टाकीन जो शाप होलटवून हे कोकणातलं वाक्य आहे ना, तुम्हाला अनुभवायचं आहे ना तर या आपल्या होलट्या होमला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. आज माझ्यासोबत आहे स्पेशल गेस्ट रवी दादा, संदेश दादा आहेत आणि आपले सर्व मित्रमंडळी सुद्धा आहेत. दादा आपल्या चॅनलवर पहिल्यांदा, दादा आपल्या चॅनलचं नाव?
मनोरंजन कट्टा.
मनोरंजन कट्टा. आणि आपले सगळे मित्रपरिवार आहेत, प्रतीक दादा आहे, प्रतीक मेंगाणे सुद्धा. आणि आज आपण सर्व अनुभवणार आहात ना तो होल्टा होमचा कार्यक्रम आणि आपल्या सर्वांना गाईड करणार आहे तो कौस्तुभ, स्थानिक स्थानिक नागरिक. तर आजचा कार्यक्रम आहे ना तो अनुभवूया आपल्या सगळ्यांच्या साक्षीने. सगळ्यांच्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत. तर कोकणातील ही वेगळी प्रथा आहे ना, सगळ्यांच्या चॅनलमार्फत बघायला भेटणार आहे. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. चला एन्जॉय करू. होलटे होमचा कार्यक्रम सुरू झाला आहे. आत्ताच आहेत ना तुम्ही फाका ऐकले असतील आणि ही एनर्जी असणार आता. आणि मित्रांनो इथं पूर्ण ब्लॅकआउट करतात. हा कार्यक्रम सुरू असताना पूर्ण ब्लॅकआउट असतोय. बघा, हा मुंबई गोवा हायवे आहे तरी इथे आहेत ना सगळ्या लाईटी घालवल्या नाहीत रस्त्यावरच्या, त्या फक्त एका साईडच्या चालू आहेत. जबरदस्त माहोल आहे, जबरदस्त. मित्रांनो दोन ग्रुप झाले ते बघा, समोर इकडं आहे आणि एक या साईडला आहे. ही व्हिडिओ असती तुम्हाला अशीच दिसणार आहे, पण त्याच्यातनंच तुम्हाला एन्जॉय करायचं आहे. ब्लॅकआउट केलाय पूर्ण एक साईडचा रोड. हे बघा, मित्रांनो, पहिले इकडनं फेकणार आहे. जबरदस्त उत्सुकता असली लागली आहे ना, कारण की मागच्या वर्षी अनुभवलेलं ना, त्यावेळी जी एनर्जी वाटली ना खतरनाक. तेव्हा एक आले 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 गेले. जबरदस्त. गेले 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 गेले. जबरदस्त जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. मगाशी आता तिकडे गेलेलो, आता या साईडला आलोय. इकडच्या ग्रुपकडनं इकडे पब्लिक मला जास्त वाटतंय. आणि आता आहेत ना धगधगते झालेत, कारण की मध्ये ब्रेक भेटलेला थोडा, आणि आता ते निकारे परत त्यांनी शेकोटीत लावला नाही आणि धगधगते झालेत. इकडे सुद्धा आहे ते बघा, अजूनही त्या ओंडक्यांना, आपल्या ज्या होलट्या आहेत ना, त्यांना आग धरली आहे. हे काय एनर्जी असेल ना ती जबरदस्त आहे. जबरदस्त माहोल आहे, जबरदस्त माहोल आहे मित्रांनो. हेच पाहिजे आपल्याला हो. कोकणात आपले सण हे असेच वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे होत असतात. Holta Hom अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशात माझ्यामध्ये दुसरीकडे कुठं होत नसावं. वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, पण अशा पद्धतीने साजरा केला जाणारा कोकणातील एकमेव सण हा Holta Hom सावर्ड्यातला. मित्रांनो, आता समोरून आपल्याकडे होलटे येणार आहेत. एक्सपिरियन्स बघूया. आपण थोडंसं कॉर्नरला उभे आहेत, त्यामुळे आपल्या अंगावर तर येण्याची शक्यता फार कमी आहे, तरी सुद्धा आपण लक्ष ठेवून राहणारच आहोत. हे होलटे पडल्यानंतर जमवण्याची जी उत्सुकता आहे ना ती भारीच आहे. म्हणजे समोरून आपल्याकडे धगधगते निकारे येत आहेत, त्याचं काय नाही पडलंय पोरांना.
मित्रांनो, थर्ड राऊंड सुरू झाला आहे. थर्ड राऊंड आणि थर्ड अँड फायनल राऊंड. बघा कसली एनर्जी आहे. मित्रांनो, आताच होलटे होमचा खेळ तर झालाय आणि आता तेच जे होलटे आहेत ना ते एकत्र गेले, दोन्ही ग्रुपचे होलटे एकत्र गेलेत आणि होळी लागणार आपल्या कोकणातील पारंपरिक अनोखी होळी. होलटे होम हा खेळ बघितला. शिमग्यात कोकणातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने खेळ खेळले जातात, त्यातील एक सावर्डे गावचा Holta Hom. त्याबद्दल माहिती काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. श्री केदारनाथ आणि श्री वरदान यांच्या या पवित्र अशा भूमीमध्ये सावर्डे या गावामध्ये ही चालत आलेली पूर्व परंपरा अशी परंपरा या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं आणि भावनेनं जपली जाते. वास्तविक हा खेळ हा परंपरेनुसार चालत आलेला आहे. या ठिकाणी दोन संघ, एका बाजूला संपूर्ण खोत मंडळी असते, एका बाजूला पूर्ण गावातली लोकं असतात. या दोघांमध्ये हा खेळ चालतो. कोणत्याही सूड भावनेनं किंवा वैर भावनेनं हा खेळला जात नाही. एक देवाची प्रथा परंपरा चालत आलेली आहे आणि या खेळामध्ये दोन्हीही संघाकडं पेटके होलटे असतात आणि ते पेटवले जातात. ते पेटवल्यानंतर ते दोन्ही संघांना दिले जातात, ते घेतले जातात आणि त्यानंतर ढोल वाजतात. त्या वाजंत्रीमध्ये ढोलाच्या त्या तालावरती देवाची फाक मारली जाते, देवाला आळवलं जातं आणि एकमेकांवरती ते फेकले जातात. याच्यामध्ये कुठलीच वैरभावना नसते. मात्र हा खेळ खेळत असताना काही नियम, काही पथ्ये आणि काही तथ्य पाळावे लागतात.
ओके.
पायामध्ये चप्पल नसावी. हा खेळ खेळण्यापूर्वी कुठल्याही प्रकारचं मांस, मटण, मच्छी अशा खाऊ नये, व्यसन करू नये, जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून कोणत्या प्रकारची इजा होत नाही.
किंवा व्यसन.
आतापर्यंत चालत आलेली परंपरा अशा पद्धतीनं चालत आलेली आहे. जुन्या लोकांनी, आज वयोवृद्ध लोक आपल्या बरोबर आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे, हे असं करून जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्याचा नक्की त्रास होणार आहे. पण असं जर तुम्ही पथ्य पाळून जर गेलात आणि तुम्हाला जरी व्हलटा लागला तर त्याच्यापासून कुठल्याही स्वरूपाची इजा होत नाही. असे हा खेळीमेळीमध्ये चाललेला सुंदर असा वातावरणामध्ये खेळ मला वाटतं जगाच्या पाठीवर फक्त या सावर्ड्याच्या भूमीमध्येच खेळला जातो.
खेळ खेळावं लागतं.
आणि खूप आनंदात उत्साहात आज तुम्ही बघितलेला आहे किती मोठ्या प्रमाणात प्रेक्षक, एवढा मोठा हा हायवे असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात हा खेळ आनंदात आणि उत्साहात खेळला जातो. अशी अनोखी परंपरा आज त्या केदारनाथाच्या आशीर्वादामुळं, त्या वरदानच्या आशीर्वादामुळं आम्ही आजपर्यंत यशस्वीरित्या परिपूर्ण त्याच्या कृपेनं करत आलेलो आहोत. आणि त्याच्या पाठीमागं आमच्या या मोठ्या मंडळीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, ज्यांनी ही परंपरा आमच्यात रुजवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात ते प्रयत्न करत आहे.
तर मित्रांनो, आता आपले तरुण मंडळी आहेत इथे. मला एक महत्त्वाचं एवढंच सांगायचं आहे की अनेक गावात मी आतापर्यंत बघत आलोय, अनेक गावातले शिमगे सुद्धा बंद झालेत काय काय ठिकाणी. हे थोरा मोठ्यांकडनं पुढच्या पिढीमध्ये जातं ना, हेच महत्त्वाचं आहे. आणि ही मंडळी त्यांच्या पुढच्या पिढीला सांगणार आहे की आपले हे खेळ, आपले संकासूर असेल, गोमूचा नाच असेल किंवा Holta Hom असेल, हे आपण पुढच्या पिढीपर्यंत नेलं पाहिजे, जेणेकरून आपली कोकणातली प्रथा, परंपरा, रूढी ह्या पुढे गेल्या पाहिजेत.
नक्की. बोलतो
तर धन्यवाद साहेब, तुमच्याकडनं खूप छान माहिती भेटली. असंच आम्ही दरवर्षी येत राहू.
ही माहिती आम्हाला आमच्या पूर्वजांनी, म्हणजे आज हे वयोवृद्ध आज आमचे चुलते आहेत, त्यांनी दिली म्हणून आम्ही तुम्हाला दिली.
आणि बरोबर,
अशीच हे लहान मुलांना सुद्धा आमच्याकडून ती अशा पद्धतीनं सुपूर्द होणं, अशा हा शिमगाची परंपरा आपल्याला ही कोकणातली एक अनोखी परंपरा वर्षानुवर्ष पुढं जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आपल्याला ही जतन करायची आहे.
कोकणातली परंपरा 100%.
जशी पाठून आली आमच्यापर्यंत पोचली, आम्हालाही ती पुढे ढकलायची आहे.
बरोबर,
आपण सुद्धा आमची ही परंपरा अशी टेलिव्हिजनच्या माध्यमातून पूर्ण जगामध्ये पसरवत आहे, त्यासाठी तुम्हाला सुद्धा आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद सर.
जरा इकडे झाला असा.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? आज आहे ना काहीतरी आगळं वेगळं बघायला भेटलं. Holta Hom आपल्या कोकणातील वेगळा सण हा आज आपल्याला बघायला भेटला. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. तर भेटूया अशाच अनेक नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.